मित्रांनो, हा कुठला पब नाही आहे की बिअर बार. हा आहे अलिबागच्या जवळील समुद्रात उभा असलेला जलदुर्ग खांदेरी किल्ला. खुद्द शिवछत्रपतींनी या बांधलेल्या किल्ल्यावर अजूनही हा भक्कम स्थितीत उभा आहे. पण बघा, इथं किती कचरा पडलेला आहे. या तोफा, तोफांच्या जवळ या दारूच्या बाटल्या, अ, कचरा आणि अशा खरकटे अन्न, अ, इतकं किळसवाणं प्रकार आहे हा. दर रविवारी देवाच्या नावाखाली असे बिभत्स प्रकार या खांदेरी किल्ल्यावर होत असतात. दारू मटणाच्या पार्ट्या होतात. ग्रुपनं असे बसून दारू पिणे आणि मटणाच्या पार्ट्या झोडणे हा प्रकार इथं होत चाललेला आहे. तर शिवप्रेमींनो, आता हा त्वरित प्रकार थांबायलाच पाहिजे.
देह शिवावर मोहे.